नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कावळ्याशिवाय का अपूर्ण मानले जाते श्राद्ध. साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हाकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात. पितृपक्षाचे अनेक नियम आहेत आणि अनेक जण ते काटेकोरपणे पाळतातही. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याला शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते. या काळात ब्राह्मणांना अन्नदान केले जाते. त्यानंतर दान देणे हे शुभ मानले जाते. असेही म्हणतात की पितर प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. पितृपक्षात गायीव्यतिरिक्त कावळ्यांनाही विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. पितृपक्षातील कावळ्यांचे महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित काही पौराणिक कथा आहेत, त्या आपण जाणून घेऊयात. पितृपक्षात कावळ्याला महत्त्व का आहे? तर श्राद्धाच्या वेळी ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचा एक भाग बाहेर काढला जातो. असे म्हटले जाते की कावळ्याला भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण पूर्ण होते आणि पितरांच्या आत्म्यास शांती मिळते. पौराणिक कथेच्या मान्यतेनुसार पितृपक्षात पितर कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. चला तर मग आपण जाणून घेऊयात पौराणिक कथेनुसार कावळ्याचा पितरांशी काय संबंध आहे. इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला होता. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला अर्पण केलेले अन्न मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू आहे. त्यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते. पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे अत्याचार केला जात नाही. जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याला त्याच्या पूर्वजांचा शाप तसेच इतर देवी देवतांच्या कोपाचा सामना करावा लागतो आणि त्याला आपल्या जीवनात कधीही सुख शांती मिळत नाही, अशी ही धार्मिक मान्यता आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.